नमस्कार सगळ्यांना माझा. तर आज आम्ही सगळे इथे भेटत आहोत, जमले आहोत आप्पांच्या आठवणींचे कथन करण्याकरता. तर आम्ही एक एक करून सगळे आमचे अनुभव सांगू. आज आम्ही सगळे इथे आप्पांच्या आठवणीमध्ये आलो आहोत आणि प्रत्येकजण आपापलं एक अनुभव शेअर करणार आहे आपल्या सगळ्यांसोबत, स कथन करणार आहेत.
कथन करणार आहे.
तर त्यामध्ये आता सर्वात आपण घेणार आहोत जावळे काका, जे आप्पांच्या अगदी खूप आधीपासून ओळख असलेले आहेत. तर काका, तुम्ही काही बोला, आप्पांना कधी भेटलात आणि त्यांच्या काही आठवणी.
नमा मा माझं नाव भूषण पुरुषोत्तम जावळे, डॉक्टर आहे मी. आणि माझी ॲक्च्युली भेट पहिली म्हणजे त्यांचे मोठे बंधू गजानन गाड, ते विवेकानंद केंद्राचे काम करायचे. मी विवेका आध्यात्मिक पुस्तकांची लायब्ररी शोधासाठी म्हणून मी विवेकानंद केंद्रात गेलो. त्यावेळेला माझं आणि त्यांचं का गाठभेट झाली.
गाठभेट झाली.
आणि मग तेव्हा माझे आणि गाड काकांचे आमचे जे घनिष्ठ संबंध व्हायला लागले. मग ते मला घरी घेऊन जायचे वगैरे. बसायचो मी, ते गाड काका आणि आप्पा तिकडे. त्यावेळेला त्यांनी काकांनी ज्याला सांगितलं हा संन्यास घेणार वगैरे, त्यावेळेला काका आप्पा म्हणाले तू विसरून जा, हा काय संन्यास घेणार नाही आहे, हा संसारी होणार आहे, अध्यात्माचा ते भाग वेगळा आहे तो, हा लग्न तर करणार शंभर टक्के म्हणून.
हां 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 बरोबर.
हां, तर त्याच्यामुळे मग ते असा आणि आमचा मग दोघांचा संबंध खूप वाढला, आप्पांचा आणि माझा. असं का हां आता नाही आम्ही जवळजवळ तीस पस्तीस बत्तीस वर्ष होऊन गेली, दोन मुलंही झाली आहेत, सगळं व्यवस्थित आहे सगळं, महाराजांची कृपा आहे, सद्गुरूंची.
संसाराला किती वर्ष झाले आणि काय किती मुलं वगैरे आहेत? आणि दोन मुलंही झाली आता. छान व्यवस्थित आहे. आणि तुम्ही आप्पांसोबत खूप यात्राही केल्या.
हो, यात्राही खूप केल्या आप्पांसोबत. इवन मी तिकडे बुद्धिनी बुद्धनीला भो भोपाळला पण काका राहायचे तिकडे, तिकडे पण जाऊन आलो.
तिकडेही जाऊन आला, परिक्रमा वगैरे.
नर्मदा नर्मदा ज्या वेळेला तिकडे त्यांच्याकडे तीन चार दिवस आहे तिकडे नर्मदा पूजन वगैरे सगळं परमेश्वरी कृपेने करून घेतलं त्या देवीनी नर्मदेनी. त्याही वेळेला थोडेसे अनुभव आले थोडेसे, पण सगळं व्यवस्थित सगळे. मी त्यांना म्हटलं ते आले त्यावेळेला की बाबा आता तुम्ही मला सांगा की पुढचं काय. ते म्हणाले तू काय काळजी करू, माझ्यासमोर फोटो तिकडे त्यांच्यासमोर झोपले होते ते समोर समान रामदास स्वामी गोंदवलेकर महाराज आणि गजानन महाराज यांचा फोटो आहे होता तिकडे. ते म्हणाले ही जी त्रिकुटी आहे ते तुला मार्गदर्शन करेल ते.
अरे वा, छान.
हां, ते म्हणाले असं सगळं. आणि आपण जी मी नेहमी त्यांना म्हणालो तुम्ही मार्गदर्शन करा मला आणि हे सांगा, त्यामुळे तुला मार्गदर्शन करण्याची काही जरूरत नाही मला.
<laughs> चालेल.
<laughs> चालेल, जय गजानन.
नमस्कार, माझं नाव अ, लग्नाआधीचं प्रज्ञा प्रदीप मुणगेकर आणि लग्नानंतरचं प्रज्ञा यशोधन राऊत. मी अप्पांकडे माझ्या ऑलमोस्ट मी जेव्हा दहावीत बारावीत होती तेव्हापासून यायची. तेव्हा आम्ही फक्त असं आशीर्वादासाठी यायचो, म्हणजे एक्झाम आहे म्हणून चला आपण आशीर्वाद घेऊया, अप्पांचे पेपर चांगले जावेत म्हणून. तसं आम्ही फक्त आशीर्वादासाठी यायचो. मग हळूहळू थोड्या थोड्या कार्यक्रमांना वगैरे मी माझ्या आईबरोबर वगैरे यायची.
गुरु आहेत हे मला तेव्हा एवढं नाही समजायचं. मुळात गुरु कोण आहे हेच नाही कळायचं, की गुरु काय असतं ते पण नाही कळायचं. ते मला फक्त एक असं चांगलं वाटतंय, चांगले व्यक्ती आहेत एवढंच समजायचं. पण ते म्हणजे एवढे मोठे गुरु आहेत हे खूप नंतर मला कळलं, की एक्झॅक्टली ते काय आहेत ते. आणि अ, त्यांच्याच कृपेमुळे मला खूप छान वेळ मिळाला त्यांच्याबरोबर घालवण्यासाठी. म्हणजे असं गुरूंबरोबर एवढा छान जवळून वेळ मिळणं पण खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे असं मी सांगेल, की एवढं छान आणि ते एवढं प्रेम करायचे, एवढे आमचे लाड करायचे मुलींचे, स्वतःच्या हाताने जेवण पण भरवायचे.
एक्झॅक्टली.
ह्या खूप म्हणजे अशा दुर्मिळ आणि काय म्हणतात खूप अ, भाग्यवान म्हणता येईल स्वतःला, की असं सगळं गुरूंनी एवढे लाड आणि छान केलं आहे.
हो.
माझ्या ऑफिसचे पण बरेच किस्से आहेत, की अशा कधी-कधी एवढा क्रिटिकल सिच्युएशन यायचं ना, की मला भयंकर टेन्शन यायचं, की आता मी काय करू? मी सरळ अप्पांना फोन लावायची तेव्हा. आणि जसं अप्पाने सांगितलं, की हे कर किंवा ते कर, ते जे काही सांगतील त्याप्रमाणे माझ्या मग गोष्टी असं ऑलमोस्ट म्हणजे एकदम पटकन सॉल्व्ह पण होऊन जायच्या त्या आणि ती गोष्ट पूर्ण निवळून जायची. जेव्हा अप्पांकडे यायला जेव्हा लागली ना, तेव्हा मी परेलला राहायची आणि माझं ऑफिस असायचं गोरेगावला. सो मी परेलवरून गोरेगावला ऑफिसला जायची आणि गोरेगाववरून बस पकडून मी ठाण्याला यायची. असा मी पूर्ण प्रवास करून अप्पांकडे यायची कार्यक्रमाला स्पेशली.
बापरे!
आणि हळूहळू त्याच्यामध्ये एवढे छान चेंजेस झाले, की माझं ऑफिस पवईला गेलं. सो मी इझिली ट्रेनने ठाण्यावरून अप्पांना भेटायला यायची. आणि मग जेव्हा माझे बाबा रिटायर झाले तेव्हा मला घर पण लकीली कळव्यालाच मिळालं. सो माझा कळवा टू ठाणा हा प्रवास खूप इझी झाला. आणि जॉब पण मला अप्पांच्याच कृपेमुळे एवढा छान मिळालेला, की असं इझिली मॅनेज होईल, मी हे सगळं करू शकेल असा होता. सो ती सगळी पण त्यांचीच कृपा आहे. पारायणं व्हायची, कार्यक्रम व्हायची, ते सगळं मी व्यवस्थित अटेंड करू शकली. आणि अ, पूनमला पण thank you, कारण पूनम हे सगळे कार्यक्रम अरेंज करायची, आमची यात्रा काढायची. पण अप्पांच्या ठिकाणी मी हे एक बघितलं की कुठला पण यात्रा असो ना, असं एकदम खूप फटाफट फटाफट व्हायचं किंवा कार्यक्रम म्हटलं खूप फटाफट फटाफट, म्हणजे तुम्ही प्लॅनच नाही करू शकत. तर ते एक थोडंसं असं back to back back to back खूप इव्हेंट असायचे. आणि आम्ही अलिबागला जायचो, मग तिथे दोन दिवस राहायचो. तिथे पण अप्पां साईबाबांच्या मंदिरात जायचो, तिथे पण खूप मजा यायची, कारण अप्पांचं खूप छान सानिध्य लाभलं त्याच्यामुळे.
ते साईबाबांच्या मंदिरात अ, पानसारे.
आणि तेव्हा मी सिंगल होती, त्याच्यामुळे काहीच टेन्शन नव्हतं. आणि मला आता ते कळतंय जेव्हा माझं लग्न झालंय, मला एक लहान मुलगा आहे, की आता तो वेळ मॅनेज करणं खरंच डिफिकल्ट आहे. सो मला पर्सनली असं वाटतं की जेव्हा आपण सिंगल असतो तेव्हा आपण जास्तीत जास्त वेळ अध्यात्माला कसा देता येईल ते बघितलं पाहिजे. कारण पुढे जेव्हा आपण गृहस्थाश्रमात जातो तेव्हा तो वेळ आपला कमी होतो.
एक्झॅक्टली.
आपल्याला कितीही वाटलं तरी आपण ते तेवढा फोकस नाही देऊ शकत अध्यात्माला. त्याच्यामुळे सिंगल असताना मी म्हणेल सर्वांनी खूप जास्त अध्यात्म करावं आणि मग त्याच्यानंतर थोडंसं लग्न उशिरा झालं तरी चालेल, पण गुरु असतील तर तिथे जास्त वेळ डेडिकेट केला पाहिजे. हे मला खूप अ, वाटतं आता. ती खूप महत्वाची होती.
फिक्स असायची. हो.
ती खूप मोठी आरती असायची, त्याच्यानंतर प्रसाद वाटप असायचं, त्याच्यानंतर नामस्मरण असायचं. ते खूप सुंदर रीतीने गुरुपौर्णिमा असायची, ते खूप कार्यक्रम खूप छान एव्हरी थर्सडे व्हायचे, त्याच्यामध्ये खूप छान वाटायचं.
हो. गुरुपौर्णिमा असायची. हं, हं.
Yes, yes.
Thank you.
Thank you.
का?
अ, नमस्कार, मी शिवाजी लोकनाथ. आप्पा स्वारींच्याबद्दल बोलायचं तर हे मला माहीतच नव्हतं. आमच्या शेजारी दशरथ घुगे म्हणून राहत होते. तर साई दरबारमध्ये अ, साईची साई साईबाबा जयंती होती. त्या जयंतीसाठी मी सहज बाहेर निघालो तर तो निघाला. तो बोलला, कुठे चालला काका? म्हटलं, अरे असं ठीक आहे. म्हणे चला म्हणे माझ्याबरोबर साई दरबारामध्ये जाऊ आपण, तिथं आपांच्या इथं ना आज साई उत्सव आहे. म्हटलं ठीक आहे. मग मी त्याच्याबरोबर आला आल्यानंतर मग ते सगळं जो बघितला वातावरण, तर मला एवढं प्रसन्न वाटलं की म्हणजे येऊन काहीतरी चीज झालं. मग मी आप्पा स्वारींचं चरण दर्शन घेतलं, साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यावेळी तुम्ही काहीतरी जेवणाचा प्रोग्राम ठेवलेला होता, जेवण वगैरे केलं आणि नंतर मग त्यांचं दर्शन तसं बाहेर आलो. राहणारे आणि त्यांनी कधी पण विसरत नाही. एक त्यांचा आपण वाढदिवस साजरा केलेला तो एक, आणि एक कुरवपूरला जाताना आपण त्यांची तस्वीर नेली होती, तो ग्रेट अनुभव माझा एकदम सगळ्यात.
कुरवपूर यात्रा आपण सगळ्यांनी मिळून पिठापुरा कुरवपूरची यात्रा.
हां, कुरवपूर यात्रेला पण हां, तो त्यांचा हां, तर त्यावेळेस त्यांचा मोठा एक आपण फोटो घेऊन गेलेलो होतो आणि त्या फोटोचा आपण तिथं लावून आणि तिथं त्यांचा एक छोटासा कार्यक्रम केला होता.
हो. हो, पाद्यपूजा वगैरे सगळी केली होती आणि हो.
पाद्यपूजा वगैरे सगळं केलं होतं. ते एक माझ्या ते एक आठवणीतला एकदम जे होता.
आणि पिठापुरामध्ये आपण अ, अ, श्रीपादांच्या तिथे अ, आजोबांच्या घर म्हणजे जिथे त्यांचं बालपण गेलं तिथे आपण राहून अ, पारायण केलं.
हां. ते ते आज हां, ते ते हां, हां. ते हं. पारायण केलेलं होतं.
अ, पूर्ण श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ आपण बसून पूर्ण केला तीन दिवसामध्ये.
हं, हो. पूर्ण पूर्ण तीन दिवसा हो, बरोबर. हां.
आणि तो ग्रंथ पुरा केल्यानंतर आपलं भजन होतं.
हो.
भजन झाल्यानंतर आपल्या रू- रूममध्ये सोनेरी कलरचा तर तपकिरी कलरचा एक नाग पण आला होता.
हां. आला हो, आला छोटा आला होता एक छोटा छोटा हां, आणि त्या रूममध्ये आपण चौघच होतो.
एक छोटा नागही आला होता. हो.
हां ना, आपण चार चार पाच जणच होतो आपण फक्त.
आता कसं वाटत आहे आप्पांना, तुम्ही काय सांगाल?
आता नाही ना हां, मग ज्यावेळेस आप्पांचं म्हणजे हा संसार सोडून गेले साईबाबा चरणी, तर त्यावेळेस मी इंदोरमध्ये होतो.
अच्छा.
तर त्यावेळेस मला तिथं म्हणजे त्या व्हॉट्सअप याच्यावरतीच बघितलं मी.
हां.
मला एवढं खराब वाटलं ना की म्हणजे खूप मी म्हणजे आपल्या नशिबात नव्हतं का त्यांचं अंत्ययात्रेला किंवा त्यांचं दर्शन घ्यायला.
अंत यात्रा.
शांत वाटायचं एकदम, वातावरणच शांत वाटायचं. असं नाही का माणसाला थोडंसं जरी असलं ना, तिथं गेला जरा बसलो ना, त्यांच्याशी दोन शब्द बोलले, दर्शन घेतलं की बरं वाटायचं तेवढं पण की आपलं बाहेर निघून यायचं.
हां.
असं माझ्या माझ्या माझं नेहमीचं रुटीन होतं. फक्त माझ्या एक ती जे त्यांचे जे अंत्ययात्रेचं ज्या त्या शेवटचं दर्शन ते फक्त मला ते कायमचं ते माझ्या मनामध्ये सललेलं राहील की मला शेवटपर्यंत त्यांचं दर्शन घेता नाही आलं.
शेवटचं हो. दर्शन घेता नाही आलं.
हा माझा एक
चालेल काय. मम्मा, तुला नेहमी आप्पा जेव्हा आपण भेटायचे, यायचे, फोनवरती बोलायचे, तर तुला नेहमी ते प्रेमाने खूप अगदी माई, हा माई हा शब्द तुला
माई म्हणायची. नेहमी मला माई म्हणायची.
कोणी नाही माई म्हणायची, पण आप्पांनी शेवटपर्यंत हॉस्पिटलमध्ये बघायला गेले तरी ते मला माईच म्हणायचे. आलीस तू, आलीस तू, असे म्हणजे खूप प्रेमाने बोलायचे. त्यांना माझं जेवण खूप आवडायचं आणि हक्काने ते मला म्हणायचे, माई तू मला हे बनवून खायला घाल, ते बनवून खायला घाल.
पुरणपोळी तुझी खूप आवडायची त्यांना.
हां, खूप पुरणपोळी वगैरे खूप आवडायची. आणि मीही म्हणजे ते म्हणाले की मी द्यायची बनवून, कारण ते एकटे असायचे तिकडे घरी. मी इथे आले की मी त्यांना हवं नको ते द्यायची खायला प्यायला. मुलीचं थोडं टेन्शन होतं, पण त्यांनी सांगितलं मला की होईल तुझ्या मुलीचं लग्न, काही प्रॉब्लेम नाही, थोडा उशिराचा योग आहे, होईल. आणि त्या पद्धतीने मग आप्पांच्या कृपेने मुलीचं लग्नही झालं, सगळं व्यवस्थित झालं. पण पण आता ते नाही आहेत तर खूप वाईट वाटतंय. पण नेहमी मला त्यांची आठवण येते. म्हणजे काही जरी असेल ना, आम्ही प्रवास करत असो तर मग मी सगळ्यांना सांगते, आम्ही अशा आप्पांबरोबर यात्रा केल्या, आम्ही असं केलं तसं केलं, खूप मज्जा केली आम्ही, असं असे सगळे अनुभव.
आपण किती प्रवास केले ना आप्पांसोबत, पारायणं केली.
खूप प्रवास केला आम्ही, यात्रा केल्या आप्पांच्या बरोबर, पारायणं केली.
आणि कुठेही जायचं झालं तर सर्वात पहिला फोन आप्पांना.
हां. आप्पांना.
आणि तिकडून आल्यानंतरही फोन की आम्ही आलो घरी पोचलो किंवा काय.
हो. हो.
आणि साईबाबांच्या मंदिरात तिकडे शिर्डीला जाताना तर आप्पांनी एकदा किती चमत्कारिक अनुभव दिला आपल्याला, की आपली गाडी अगदी जिथे सहा तास लागतात तिथे त्यांनी तीन तासात आपल्याला शिर्डीमध्ये पोहोचवलं होतं.
हो. पोचवलं. हो.
तर मग आता तुला काय वाटतं, आप्पा आत्ता नाही, गणपतीला नाही आहेत आप्पा,
आता जरा वाईट वाटतं, नाही आहे. हां, खास करून फक्त गणपतीलाच मला त्यांची खूप आठवण.
ते राहायला असायचे आपल्याकडे,
हां, कारण दोन दिवस अगोदरच ते यायचे माझ्याकडे आणि मग सगळं घरच्यासारखं अगदी, म्हणजे ही एक आठवण आठवण म्हणजे त्यांना नेहमी गणपतीला इथं यायला आवडायचं.
हे त्यांचंच घर होतं.
सण असेल तर माझ्याकडे पहिले खायला प्यायला, गुढीपाडवा असो काही असो, दिवाळीला देखील ते माझ्याकडेच यायचे.
गुढीपाडवा असू दे, दिवाळी असू दे, भाऊबीज, रक्षाबंधन, सगळे सण त्यांनी आपल्यासोबत किती आनंदाने साजरे.
हां, सगळं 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 आपल्याबरोबरच केले, म्हणजे आमच्यासोबत केले आप्पांनी सगळे सण साजरे.
आपल्या घरातलेच एक सदस्य, महत्वाचे सदस्य होते ते.
हो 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 हो.
चालेल.
चालेल, thank you.
Kajrekar, Anagha Kajrekar ताई.
हां, नमस्कार. मी पूर्वाश्रमीची अनघा विष्णू काजरेकर आणि आता लग्नानंतर आहे अ, सौ मधुरा केतकर. तर माझा संबंध म्हणजे मी आप्पांच्या सानिध्यात माझ्या लहानपणापासून म्हणजे बालपणापासून आली आहे. कारण माझे बाबा त्यांच्या लग्नाच्या आधीपासून आप्पांच्या सानिध्यात आहेत. तर आप्पांचे गुरु आणि माझ्या बाबांचे गुरु एकच होते, अण्णा महाराज.
ओके.
आणि नंतर अण्णा हिंदमाता
अण्णा कुठे असायचे? ओके, दादर.
दादर. तर माझे बाबा अण्णांकडे जायचे, तर तेव्हापासूनचे म्हणजे ते सानिध्यात होते.
हां.
आणि नंतर मग अण्णांच्या नंतर माझ्या बाबांचे गुरु आप्पा.
ओके.
म्हणजे ॲक्च्युली आप्पा आणि बाबा गुरुबंधू, आणि नंतर मग आप्पा गुरु झाले होते.
ओके.
तर पर्यायाने आमचे पण गुरु आप्पाच होते. तर आम्ही खूप लहानपणापासून आप्पांना ओळखते. माझी भेट खूप उशिरा झाली, पण बाबा भेटायला जायचे एवढं माहिती होतं. आणि तेव्हा आप्पा मंत्रालयात होते, म्हणजे फक्त संडे टू संडेच.
बाबांचं नाव?
बाबांचं नाव विष्णू काजरेकर.
तर बाबा तेव्हा संडे टू संडे, कारण आप्पा मंत्रालयात होते ना, त्याच्यामुळे संडे टू संडेच भेटायचे ते.
हां. तुमचा काय अनुभव बैठकीतला, बैठक वगैरे?
हां, तर मी अ, म्हणजे बाबांची बैठक फार अण्णांनीच दिलेली होती बाबांना बैठक, आणि मग अण्णांनंतर मग आप्पांची सुरू झाली होती.
हं, हं.
तर अ, पंचारती पूजेपासून, साधना पंचारतीपासून ते आता जे आप्पा बाबांची जी आहे ती फार मोठी, म्हणजे मी मी आणि आता माझी मुलगी अनन्या केतकर, तिला सुद्धा आप्पांनीच दिलेली आहे साधना, पण तिची आधीचीच आहे, म्हणजे पंचारती होती ती. तर अशा आमच्या तीन पिढ्या आप्पांच्या सानिध्यात आलेल्या आहेत.
आप्पांच्या सानिध्यात आहे.
आणि अ, आप्पांचे सांगण्यासारखे अनुभव माझ्याकडे पुष्कळ आहेत.
हं.
म्हणजे खूप अनुभव घेतले मी आप्पांचे, खूप म्हणजे खूप. म्हणजे अ, माझ्या लग्नापासून, माझ्या शिक्षणापासून, माझ्या लग्नापासून, माझ्या डिलिव्हरीपासून ते माझ्या मुलीच्या पण शिक्षणाचे असे पुष्कळ अनुभव आहेत.
वाह!
माझ्या मुलीलाही मिळालेत म्हणजे त्याचे अनुभव. तर त्याचा एक अनुभव मला सांगण्यासारखा म्हणजे अ, आम्हाला फ्लॅट बघत होतो आम्ही. तर आप्पांनी आम्हाला सांगितलं होतं की माझ्या मिस्टरांना काळसर्प वगैरे करायला सांगितलं होतं. तर मला आम्ही शोधतोय शोधतोय आम्हाला मिळत नव्हतं. तर मा-, मी तेव्हा प्रेग्नेंट होते, मग मी थांबले होते, कारण मी प्रेग्नेंट असेपर्यंत आम्हाला काळसर्प करायला जमणार नव्हतं.
बरोबर.
आणि आप्पांनी मला हे पण सांगितलं होतं की जरूर नाही काळसर्प केलं म्हणजे तुझी लगेच पहिल्या ह्या ह्याच्यात राहू नकोस, असं सांगितलं होतं.
हं.
मग अ, माझ्या प्रेग्नन्सीसाठी मी ते थ-, सगळंच थांबवलं. आम्ही आम्ही फ्लॅट बघायचाही थांबवला होता, आम्ही काळसर्प करूही शकत नव्हतो. पण जशी माझी डिलिव्हरी झाली मार्चमध्ये आणि माझी मुलगी सात आठ महिन्याची झाली, त्याच्यानंतर आम्ही काळसर्प केलं. नोव्हें-, नोव्हेंबरमध्ये काळसर्प केला आणि आमची जानेवारीत जागा झालेली आहे.
वाह!
म्हणजे मला आप्पांनी ॲक्च्युली सांगितलं होतं तू त्या भरोशावर राहू नको, आम्ही फक्त करून, आप्पांनी सांगितलं, आप्पांच्या विश्वासावर आम्ही ते सगळं केलं होतं. आणि माझी जानेवारीत जागा झाली, फेब्रुवारीत आम्ही राहायला पण गेलो होतो तेव्हा. तर हा एक माझा अनुभव, म्हणजे माझी त्यांच्यावर प्रचंड श्रद्धा आहे, प्रचंड. आप्पांनी म्हटलं म्हणजे झालंच, ती गोष्ट होणारच.
हो, हो.
आणि ते बोलायचे च लावून सांगतो, हे त्यांचं वाक्य असायचं.
अगदी, अगदी.
ते जे असेल ना ते त्यांचं हे. आणि एक त्यांचं मेन म्हणजे सांगण्यासारखं हे होतं, ते कधीही असे ढोंगी बाबा किंवा असं म्हणतो तसं नव्हतं त्यांचं, की पत्रिका बघितल्यावर हे करा म्हणजे असं ढोंगी बाबांसारखं नसायचं त्यांचं.
हं.
म्हणजे मी कुठल्याही, अ, बाबांना वगैरे असं नावं ठेवण्याच्या ह्याच्याने म्हणत नाहीये, पण एक अनुभवाच्या दृष्टीने सांगते की त्यांचं एक होतं की जे तुमच्या पत्रिकेत जे तुम्ही आ-, पूर्व क-, ह्याच्यानी घेऊन आलाय पूर्वक्रमा कर्मानुसार ते तुम्हाला भोगायचंच आहे, त्याच्यात ते ढवळाढवळ नाही होणार अजिबात.
हं, हं.
पण त्यांच्या सानिध्यात आल्यानंतर, साधना केल्यानंतर ते जे असतं ना, आपण जे वाचतो पोथ्यांमधून की जे पूर्वकर्म तुम्ही घेऊन आलाय ते तुम्हाला भोगायचंय, पण जे तुम्ही साधनेतनं कराल ते त्याचा तुम्हाला प्रभाव कमी पडतो किंवा तुम्हाला एक ताकद पण मिळते.
संचित आहे. हं.
ते अनुभव घेतले. म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये ढवळाढवळ होत नाही, पण आपण जे काय करतो त्याच्याने आपल्याला मिळतं, म्हणजे सहन करायची ताकद पण खूप मिळते आणि त्याचा प्रभाव पण खूप कमी होतो. हे अनुभव मी त्यांच्याकडनं खूप घेतले. आणि, अ, दुसरा अनुभव म्हणजे मी त्यांना जेव्हा आजारी, खूप आजारी होते आणि तेव्हा बघायला त्यांना मी गेले होते ना,
हं.
तेव्हा म्हणजे मला जाणवलं होतं की म्हणजे आता मला सारखं असं खूप चिंता वाटायची की बापरे आप्पा गेले तर कसं होणार, आप्पा गेले तर कसं होणार. कारण आप्पा आणि त्या सप्तभावामध्ये असताना तर मी खूप वेळा जायचे. कळव्याला गेल्यापासून जरा थोडंसं कमी झालं. सतत मला असं वाटायचं की बापरे आप्पा गेले तर काय, पुढे काय, पुढे काय, म्हणजे मला जी साधना मिळाली ती माझ्या मुलीला पुढे कशी मिळणार, त्याचं जे वरचं रूप आहे ते कसं मिळणार. ठीक आहे, ते, ते पण शेवटी माझीच आमचीच कर्म आहेत की आम्हाला आमच्या कर्मानुसार निदान तेवढं तरी मिळालंय. पुढचं तर ठीक आहे, बघूयात.
आता तुम्हाला अप्पांची आठवण येऊन काय वाटतं, म्हणजे कसं वाटतं?
नाही मी शब्दात सांगू शकत. म्हणजे माझ्या मिस्टरांचे सुद्धा खूप अनुभव आहेत. ते तर माझ्या लग्नानंतर यायला लागले इथे, ते काय पहिल्यापासून नव्हते, पण त्यांनी पण म्हणजे मानलं, त्यांनी पण ते आप्पांना खूप मानायचे. म्हणजे नंतर नंतर असं झालं की आप्पा त्याची आठवण जास्त काढायचे, मी गेले की अरे मनोज असं, आणि माझी म्हणजे आठवण नव्हती असं नाही, पण ते जास्त कनेक्टेड होते माझे मिस्टर.
हां. चालेल, धन्यवाद. मी आणि रियांश, हे आहे प्रज्ञाचं पिल्लू रियांश, आणि मी आणि रियांश बसून आज अप्पांबद्दल सांगणार आहोत.
पिल्लू यश हा
रियांश हा प्र-, प्रज्ञासाठी अप्पांकडून मिळालेला खूप छान सुंदर आणि गोंडस प्रसाद आहे.
आणि याच्याबरोबर मी चांगलं खेळणार.
हा, आणि रियांश म्हणायला गेला ना, लहानपणापासूनच आप्पांकडे आल्यानंतर तो सर्वात पहिले आप्पांचं जे सिंहासन होतं की नाही, त्याच्या शेजारी असे दोन सिंह होते, हो की नाही सिंह?
हा. हो.
आणि त्याच्या शेजारी तो सिंहांना खेळत बसायचा.
हा.
त्याचा सर्वात फेवरेट
आणि लक्ष ठेवायचं,
लक्ष ठेवायचा तो. सो आप्पा तुला कसे वाटायचे?
चांगलं वाटायचं.
खूप आनंद व्हायचा आप्पांकडे आल्यावर, खूप मजा यायची ना?
हा. हा.
आप्पांकडे सगळे सण सोहळे आणि आनंद, म्हणजे गुरु जी असते ना ती फक्त आनंदाची मूर्ती असते, अजून काही नाही.
आनंद म्हणजे
फक्त प्रेम, भरभरून प्रेम देणं, आनंद देणं, आशिर्वाद देणं, हे खूप खूप गुरूंच्या सानिध्यात आपल्याला, अ, प्राप्त होतं.
हा. हा.
ते प्रेम आशिर्वाद आपल्याला अजून कोणाकडेही प्राप्त होऊ शकत नाही, कधीच नाही.
होतो प्रेम अजून
कारण त्यांच्याकडे जो प्रेमाचा साठा असतो तो अगदी एकदम प्युअर असतो, पवित्र, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाहीये किंवा क्लेश नाहीये, द्वेष नाहीये.
तो तो दे ये
आणि ते तसं प्रेम मिळणं फार, अ, कठीण आहे.
हा
भक्ती काय असते, सेवा काय असते, अ, गुरु काय असतात, हे सगळं मला आप्पांमुळे समजलं.
ते ते हा
खूप कठीण परीक्षाही घेतात ते आपल्याला, असे असे प्रसंग आणून देतात ते आयुष्यामध्ये की त्याच्यामुळे आपल्याला असं वाटायला लागतं की हे वातावरण, ही लोकं आपल्याला नको आहेत किंवा हे असं नको आहे, पण ते मुद्दामून आपल्याला तसे प्रसंग आणून देतात जेणेकरून आपण अशाही प्रसंगात तयार होतो आणि आपली जी प्रगती आहे, आध्यात्मिक प्रगती आहे, ती खूप छान पद्धतीने होईल याची काळजी गुरु घेत असतात.
हा हा हा.
आणि त्यांनी जसं नेहमीप्रमाणेच ते मला कुठलेही सण असू दे, गुढीपाडवा, दिवाळी, रक्षाबंधन, भाऊबीज, अ, गुरुपौर्णिमा, ह्या सर्व त्यांचे वाढ त्यांचा जो वाढदिवस असायचा, तर प्रत्येक दिवशी मला त्यांची अगदी अजूनही आठवण येते आणि अजूनही मी त्यांच्यासोबत ते सगळे सण घरी साजरे करते.
गुरुपौर्णिमा वादूजीचा गुरुजी याचे. हा,
अ, त्यांना मी अ, आता ते हां, शारीरिक रूपाने जरी नसले तरी ते अ, चैतन्य स्वरूपामध्ये नेहमी आपल्यासोबत असतात.
याच्या युट्यूब म्हणे युट्यूब. हा
याचं अ, जिवंत अनुभव मला मिळत असतो त्यांच्यामुळे.
हा
ते असताना वेगळा आनंद असायचा आणि असं नेहमी वाटायचं की की असे गुरु आणि अशी व्यक्ती आपल्याला सहज सगळीकडेच का नाही मिळत, ज्यांच्यासोबत आपण राहू शकतो, ज्यांच्यासोबत आपण खेळू शकतो, असे आपले आप्पा परत कधी भेटतील.
हा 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 तो तो हा
दोन हजार नऊ साली माझी आणि त्यांची गुरुपौर्णिमेच्या दिवशी भेट झाली होती. त्यानंतर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांनी मला त्यांच्या सेवेत ठेवलं. त्यांनी मला जे पण शक्य आहे त्यांनी मला आशिर्वाद दिला. अ, खूप देवदर्शनं त्यांच्यामुळे घडली, पारायणं घडली आणि एवढं सगळं होऊन भरभरून त्यांनी मला अ, दिलं आणि घडवलं. त्याचसोबत मला खूप राग यायचा आणि मला अगदी अ, कोणी चुकीचं वागलं किंवा कोणी काही चुकीचं असेल तर मला खूप अ, ताप तापट स्वभाव होता. तर अशा तापट आगीला त्यांनी अ, शांत केलं.
गणपती बा एक दोन तीन चार गणपतीच्या जय बा एक दोन तीन चार गणपतीच्या जय जय.
तर हा सगळा जो बदल माझ्यामध्ये झालेला आहे तो सर्वस्वी आप्पांमुळे आहे. कारण या माध्यमातून मला त्यांना हेच म्हणायचं की ज्यांची ज्यांची मनं दुखावली गेली आहेत त्यांची मी मनापासून क्षमा मागते आणि अ, तुम्ही माझा न विचार करता आप्पांसाठी तुम्ही कधीही असं काही नियोजन केलं असेल तर तुम्ही या, त्यांच्याबद्दलचे आपण आठवणी म्हणूया, कारण गुरूंच्या आठवणी कितीही म्हटल्या तरी त्या कमीच आहेत.
हा
अ, वेळही कमी पडतो आणि आपले विचारही कमी पडतात. तर आपल्याला जे मलिन आपलं जे विचार, मलिन शरीर, मलिन वातावरण याचा एक पारसमणी म्हणजे गुरु आहे.
Water, what I am water.
आणि मला मी स्वतःला खूप धन्यवान समजते की आप्पांचं सानिध्य मला मिळालं, खूप वर्ष मिळालं असं नाही म्हणता येणार, मला ते कमीच वाटत आहेत, पण आनंद आहे की ते माझ्या आयुष्यात आहेत आणि होते.
Water is life. हा.
आणि मला मा-, अगदी जन्म दिलेल्या मुलीसारखंच त्यांनी मला सर्व, त्यांनी माझं पालनपोषण केलं, माझं लग्न, माझं कन्यादान सगळं म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच सगळं घडलं.
No water, no life.
आणि त्यांचे आशिर्वाद सदैव घरावर असतात, सगळ्यांवर आहेत, सगळ्या भक्तांवर त्यांचं लक्ष आहे. ते इथे जरी नाही आहेत तरी ते वातावरणामध्ये त्यांचा एक दरबार आहे आणि त्या दरबारात पण त्यांचे अनेक तिथे भक्त आहेत आणि त्या भक्तांना ते मार्गदर्शन करत असतात. सूक्ष्म रूपामध्ये ते सतत मार्गदर्शन करत असतात. तर अशा आप्पांसाठी मला जे काही करता येईल ते मी सदैव करत राहीन किंवा तेच करून घेत आहेत.
आणि अ, सगळ्यांनी आप्पांना असं स्मरणात ठेवावं. अ, त्यांचा वाढदिवस चोवीस एप्रिलला असतो, गुरुपौर्णिमा असतो, तर त्यावेळी त्यांच्या नावाने एक तरी दिवा प्रत्येकाने लावा आपल्या घरात. अ, आप्पांना बरं वाटेल, आवडेल त्यांना, मलाही आवडेल. तर हे बोलून आता मी अ, अ, माझं विचार एवढंच सांगते की आप्पांना मी खूप मिस करते आणि मला ते नेहमी माझ्या अ, स्मरणात असतात, माझ्या हृदयात आहेत ते. तर आप्पा, मला तुम्ही अ, खूप आठवण येते तुमची आणि तुम्ही सदैव राहा माझ्याबरोबर, नेहमी राहा, आजन्म राहा, एवढंच सांगेन. धन्यवाद. अनुभव शेअर करून झाल्यानंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून एकमेकींना शुभेच्छा देत आहोत.
गिफ्ट गेम आहे, गिफ्ट गेम.
गिफ्ट तुला नाही काय?
Gift games.
तुला कोणी गिफ्ट?
गिफ्ट गेम्स. गिफ्टला गेम पाहिजे, गिफ्ट गेम्स. अगं पडलं,
असं करते सगळ्यांनाच करणार आहे.
अगं पडलं. मावशी, मावशी, पडलं मावशी.
विष्णूची म्हणायची नव्हती ना?
अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्. न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायु न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोशा न वा पाणिपादं न चोपस्थपायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्. न मे द्वेषरागो न मे लोभमोहो मदो नैव मे नैव मात्सर्यभावः. न धर्मो न चार्थो न कामो न मोक्ष
रूप शिवोऽहं शिवोऽहं. न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थो न वेदा न यज्ञः. अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. न मृत्युर्न शङ्का न मे जातिभेदः पिता नैव मे नैव माता न जन्म न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्यः चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्. अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभुत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां न चासङ्गतं नैव मुक्तिर्न मेय चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं रूप शिवोऽहं शिवोऽहं. गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय.